निना काहीतरी निवडणुका जातील किंवा एप्रिलमध्ये जातील का असं वातावरण वाटत होतं आणि अचानक त्यांनी त्या दिवशी पाच वाजता त्या निवडणुका डिक्लेअर झाल्या आणि मग मागच्या दहा दिवसापूर्वी किंवा एक महिन्या दीड महिन्या महिन्यापासून सुमितनं मला अनेक वेळा वकील साहेबांनी फोन केले ते की जेवायला तरी या उद्घाटनाला तरी या आणि त्या तारखा मला वाटतं एक दोन तारखा आपल्या पुढं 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 जात चाललेल्या होत्या आणि नेमकं मागच्या आठवड्यात मी मुंबईत असताना मला वाटतं सोळा तारखेला आमचं फायनल ठरलं होतं आणि नेमकं निवडणुकाही लागल्या मी म्हणलं चला मेळावा पण त्याच निमित्तानं आपण घेऊन टाकूया आणि त्या दृष्टीनं हा मेळावा ठरल्यानंतर तुम्ही सगळेजण मंडळी मला वाटतं काल परवा दिवशी मेळावा घेवा असं फायनल झालं सुरुवातीला जेवणाचाच कार्यक्रम मागा होता आणि मग त्यानंतर सगळ्यांचं फोनवरचं निरोप आवडलं तुम्ही सगळी मंडळी ह्या भागातले ह्या गटातले कार्यकर्ते सगळे उपस्थित राहिला तर त्याबद्दल प्रथमचा सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो सुमितनं चांग दे ही चांगली व्यवस्था या ठिकाणी केली त्यालाही आपल्या सगळ्याच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो उद्याची होणारी निवडणूक आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावरती या ठिकाणी लढतोय येतोय पण अपक्ष निवडणूक लढली होती सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की त्यावेळेस वातावरण मराठा आंदोलनाचे परिणाम वेगवेगळ्या पद्धतीने समाजामध्ये झालेलं वातावरण आणि माहितीच्या सगळ्याच वाटत होतं की माहितीच्या याच्यावरती लोकांची खूप नाराज आहे तुम्ही सगळ्या कार्यकर्त्याला ज्यावेळेस मी विचारलं गावगाव सगळेजण घेऊन बोलवून मी विचारत होतो की काय करावं आणि प्रत्येकाची धान होती की की अपक्षला तशा प्रकारचे सर्वेही सांगत होते आणि वरूनही ज्यावेळेस चर्चे झाली त्यावेळेस असं ठरलं की बाबा तर डिवायडेशन झाल्याशिवाय आपल्याला चान्स मिळत नाही असं वातावरण सर्वेची रिपोर्ट आलेली होती त्यामुळं आपण त्यावेळेस अपक्ष लढलो की काय निवडणुका येतेच जाते सगळेच निर्णय काय निवडणुकीमध्ये शंभर टक्के आपल्या सक्सेस होतील असं नसते शेवटी सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये हे चालतच राहणार आहे शंभर टक्के तर आहेत कोणी ह्यात काय तांब घेऊन घेऊन आलेलं नाही आणि कुणी काय कधी शक्यच होणार नाही असंही म्हणण्यात काय अर्थ नाही प्रयत्न करत राहणार हा त्याचा स्थायी भाव असतो आणि त्या दृष्टीनं मग आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपला त्या ठिकाणी पराभव झाला तरी सुद्धा पुढे जाऊन तुम्ही बघितलं असेल की बाबा दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीपासून माझा कारषेचा संबंध आला आणि चौदाला थोडक्या मतामध्ये दोन हजार एकवीसच्या मतामध्ये त्या ठिकाणी पराभव झालेला होता तिथून पुढे करमाळा तालुक्यामध्येच काम करायची भूमिका घेऊन काम करायला सुरुवात केली पुन्हा सुदैवान आपल्याला जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद मिळालं त्यातून या तालुक्याच्या ता ता काही विकासाच्या प्रक्रियेमध्ये करायची भूमिका आपल्याला करता आली तुम्ही माझं जे राजकारण आहे ते मी विकासावरती राजकारण करतो मी कुठल्या जातीवरती पुण्यावरती कधी राजकारण करत नाही आणि मग चौदाच्या नंतर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काही आपल्याला संधी मिळाली त्यातनं काम करत गेलो पुन्हा एकोणीसला तुम्ही एकोणीस हजार मतावरनं मला जवळजवळ एकोणचाळीस हजार मतं याच तालुक्याने दिली त्यातनं पुन्हा मला थोडक्या मतांनी त्या ठिकाणी आमदार म्हणून काम करायची संधी मिळाली पण तुम्ही बघितलं असेल की एकोणीस ते चोवीस तसं कधी <laughs> नव्हतं ते वर्ष तसं बघितलं तर म्हणजे कोविडसारखं संकट असेल राजकीय अस्थिरता इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कुठल्याच पंचवार्षिक मध्ये नसेल बघितली तुम्ही आतापर्यंत पंचवार्षिकमध्ये एवढी राजकीय अस्थिरता नाही बघितलेली कधी असं कोविडचं दोन वर्ष संकट असेल पण त्याच्या अगोदर ज्या आमदारांना निवडून गेले तर चौदा ते एकोणीस मध्ये त्यावेळेस मात्र स्थिर सरकार होतं बघितलं का तुम्ही अजिबात पाच वर्ष एक इकडचा मंत्री सुद्धा कुठला मला वाटतं कमी जात झाला नाही म्हणजे भाजपचं आणि उद्धव साहेबांचं सरकार त्यावेळेस होत स्थिर सरकार होतं पण त्याच्यामध्येही किती कामं झाली हाही त्या ठिकाणी लोकांनी विचार करण्यासारखा विषय आहे आणि एकोणीस ते चोवीस मध्ये मी करत असताना माझ्या मालेक, माझ्याकडे जबाबदारी देत असताना दोन वर्ष कोविडची बघता राजकीय अस्थिरता बघता तरी सुद्धा या तालुक्यातल्या महत्वाच्या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करायचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला त्यामध्ये तुमच्या इकडचं का महत्वाचा पूल असेल कात्रज सब्टेशन असेल एम एस सी बीच्या बाबतीत तर माझ्या एवढी कधीच मागच्या दहा वर्षात कधी कामं झाले आहेत म्हणजे नुसता कात्रजचाच ॲडिशनल नाही कात्रज ॲडिशनल होता कुर्ती ॲडिशनल होता राजुरी सबस्टेशन होतं रायगाव सबस्टेशन होतं पलीकडं पांडे ॲडिशनल होता इकडं पलीकडं कोळगाववरती प्रश्न होता कोळगावला चारच हिंगणी होतं वीट होतं असे आवाटी होतं त्याच्यानंतर आवाटीचं सबस्टेशन होतं राजुरीचं होतं आता वांगी दोनचा आपण त्यावेळेसपासून पाठपुरावा करतोय ते आता शेवटच्या स्टेपमध्ये आलेला आहे म्हणजे च्या बाबतीत सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी न्याय द्यायची भूमिका घेतली की जे वीस वीस वर्षाची आता मला सांगत होते की आम्ही सत्तेशन मागतोय रायगाव वाले सांगते पन्नास वर्षापासून मागतोय पन्नास वर्षापासून आम्ही सत्तेशन मागतोय हे जे अशा प्रकारचे विषय होते जातेगाव टिंबुरणी असेल दिक्सलचा पूल असेल दहिगाव उपसा सिंचन जे आमच्या सिनावाडा योजनेबरोबरची योजना होती ती योजना असेल त्याच्यानंतर आपल्याकडे हॉस्पिटलच्या बाबतीत आपल्या आप कॉटेजमध्ये आपण हॉस्पिटल असेल अशा पद्धतीचे जे जुने जुने विषय होते तर त्या विषयाला न्याय द्यायचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला दहिगावची अन्न असेल कोकडीच्या संदर्भात नाव्याशी लक्ष्मण आबाने उल्लेख केला कोकडीच्या बाबतीत आपण अतिशय चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये काम कर केलेलं आहे की जे मागचं कोणी त्यामध्ये एक रेकसुद्धा कागदावरती तुम्हाला दिसणार नाही कुठंतरी फोटो दिसेल फक्त एक त्या रिठेवाडीचा रूपचं सिंचन करा आणि त्याच्यावर रेकॉर्डवरती त्या ऑफिसला कुठंही काय दिसणार नाही अशा पद्धतीनं हे जे महत्वाचे प्रश्न होते ते प्रश्न सोडवलेचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि मी कर या ठिकाणी नम्रपणे सांगेल की ह्या गोष्टी कशासाठी सांगतोय मी जे राजकारण करतोय ते विकासाचं राजकारण करतोय आणि ही सगळी मंडळी राजकारण करते ती सत्तेचं राजकारण करते आणि त्यातनं तुम्ही बघितलं असेल की युत्या आघाड्या ह्या मी दोन हजार चौदाला आल्यापासून आता ह्यांचे दोन दोन येडे सुरू झालेत म्हणजे एकमेकांच्या युतीचे जवळ आलेत कोणा बाहेर गेलेत कोणा आता आलेत कोणा बाहेर आज चाललेत ह्या पद्धतीनं फसवणूक होत चालली ती लोकांची फसवणूक होत चालली किंवा हे प्रश्न जुने मी इथं आल्यापासून जे चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षाचे प्रश्न या ठिकाणी त्याला न्याय द्यायची भूमिका घेतली पण दुर्दैवानं आज अशी परिस्थिती आहे की आता तुम्ही बघितलं असेल वातावरण कसं आहे ते तालुक्यातलं वातावरण आता चोवीसला माझी आमदारकी गेली काय परिस्थिती आली आधी अधिकाऱ्यामध्ये हप्ते तुम्हाला मिळत नाहीत खंडणी मिळत नाहीत ऊस वाळू काढून देत नाहीत पण तुम्ही हक्क म्हणून आणायला लागला अधिकाऱ्यावर कशासाठी आणायला लागला की तालुक्याच्या विकासाला अधिकारी कमी पडतात का तुमच्या विकासाला कमी पडतात म्हणून हे करायला याही गोष्टीचा विचार करणं भविष्य काळामध्ये मतदार बंधू भगिनीने ह्याच्यामध्ये विचार करण्याची गरज आहे अशी माझं मत आहे आज मी आणलेली काम मला सांगा जातेगाव टिंबुर्णी रस्त्याचं काम चौदाशे कोटीचं त्याचं टेंडर झालं अजून काम होत नाही कारण हिशोबच होत नाही ना तुमचा डिक्सलच्या पुलाच का बंद पडलंय त्या कॉन्ट्रॅक्टरलाच तुम्ही तिकड प्रशासकीय टेंडर केलंय भूमिपूजन केलंय त्या कॉन्ट्रॅक्टरनं बिलो काम घेतलंय त्याला आता जागा बदलायची म्हणजे दुसरंच कारण नाही त्याच्या मागे पण त्याला जागा बदलायची म्हणून थांबवून ठेवले हो त्यांना आता सात टक्क्यांना काम बिलो घेतले आता ती कसं जाऊन भेटेल मला सांगा म्हणजे आता मी शंभर कॉटचा हॉस्पिटल मी जोपर्यंत होतो तोपर्यंत एवढ्या स्पीड मध्ये ते काम चालू होत तर त्याच्यामध्ये शंभर क्वाटचा हॉस्पिटल आपण जोपर्यंत होतो तोपर्यंत व्यवस्थितपणे चालू होतो त्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं थांबायचं तेही काम आहे फक्त चालू आहे ते कुठलं चालू आहे नगरपालिकेची इमारतीची तीच परिस्थिती आहे नगरपालिकेच्या टाउन हॉलची तीच परिस्थिती आहे म्हणजे हा कॉन्ट्रॅक्टर जाऊन भेटून आलाय म्हणून चालू आहे हा हा त्याच्यामुळे हा त्याच्यामुळे तेही लक्षात घ्या तुम्ही तेवढंच तेवढच काम कशासाठी चालू ठेवलंय तर ते भेटून आलाय म्हणून चालू ठेवलं म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की बाबा ही काम सगळी कशासाठी थांबवली का दहीगाव सारखं काम आज एकशे सोळा कोटी झालेलं आहे त्याची पाईप तुम्ही जाणून टाकली ह्या गोष्टीचा विचार भविष्य काळामध्ये या सगळ्या मध्ये केला पाहिजे असं या निमित्तानं आपल्याला म्हणतात आज सव्वा वर्ष झालंय किती विकास निधी आला म्हणजे माझ्या कालावधीमध्ये कोविडचे दोन वर्ष सोडता प्रत्येक अधिवेशनात म्हणजे तुमचं हिवाळी अधिवेशन असू द्या पावसाळ्या अधिवेशन असू द्या आणि बजेटचं अधिवेशन या तिन्ही अधिवेशनामध्ये काही ना काही प्रमाणामध्ये आपल्याला तालुक्याला विकासाला पैसे मिळत होते आज सव्वा वर्ष झालं बजेटचं पहिलं अधिवेशन झालं आता दुसरं अधिवेशन बजेटचं येतं फेब्रुवारीमध्ये सत्तावीस अठ्ठावीस फेब्रुवारीला बजेट वार्षिक बजेट असतं आता त्यात तरी किती देवा लागणार आहे माहिती म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार काळामध्ये केला पाहिजे असं माझं मत आहे आबानी सांगितलेलं या परिसरामध्ये कोकणीला पाण्याची फार मोठी गरज आहे आणि आता त्याला व्यवस्थितपणे त्याला मान्य केली पाहिजे कुकडीचं कौतुक मी पण ऐकतोय म्हणजे कधीपासून म्हणजे हा म्हणजे मी इथं आल्यानंतर सांगते चाळीस वर्षापासून सगळं चाललंय कोंडवडीचा बगदा होता त्याला मी त्याला वीस वर्षानंतर माझ्याच का हा बारा कोटीचा तो बोगदा होता बारा साडेबारा कोटी रुपयाचा तो बोगदा होता वीस वर्ष तिथन खालच्या गावाला बोगदा झालेला दुसरं कोकडीच्या बाबतीमध्ये अतिशय डोळसपणे आपण त्यामध्ये व्यवस्थितपणे ती योजना मांडली कारण गोंधळ काय होत होता की आता नवीन पाणी गेलं तर पाणी कुठं शिल्लक आपण काय त्याच्यामध्ये सांगितलं की बाबा हा या पाण्यामध्ये कॅसमेंट आमचं उजनीच आणि त्याचं एकच पाणी आम्हाला उजनीत सोडून द्या तुम्ही कुकडीतल्या पाचिदारणा जे पाणी करमाळ्यासाठी राखीव ते उजनीत सोडायला आम्ही उजनीतलं पाणी ते उचल उचलतो आता नवीन योजना जर तुम्ही वेगळी करायची म्हणलं तर त्याला पुन्हा सगळ्या गोष्टी आल्या म्हणजे सी डब्ल्यू सी पासून त्याच्या मान्यता आल्या तुमचं पाणी वाटप आलं पुन्हा मंत्रिमंडळाच्या बैठका आल्या मी त्याच्यामध्ये दोन्ही विषय आमच्याकडचही म्हणजे सिनेमाडामध्ये जे आमची कुर्दू आंबार पिंपळसोटे ही गाव राहिली होती त्यालाही व्यवस्थितपणे असा मार्ग काढला की पहिल्या ह्याच्यामधलं जे पाणी शिल्लक आहे ते पाणी रेकॉर्डवरती शिल्लक राहिलेलं पाणी आम्ही ह्या या गावाला देतो आणि ते करत असताना अजून शेवटची योजना फायनल झाली नव्हती आमची फायनल न करता तिसरा सुखरुमा आम्ही तिचा सुरू केला सिनेमाला उत्साह योजना आणि तिसऱ्या सुखरुमामध्ये ही सगळी गाव आहे करायची सेम पद्धत मी इकडं कोकडीच्या कोकडीच्या बाबतीत पण वापरली त्याचं कारण असं होतं की त्याच्या अधिकार ईडीला सी लाईक महामंडळाचे अधिकार आहेत पाणी जर शिल्लक असेल तुमचं पाणी मागत असाल तर तुम्हाला वरती जावं लागतं फक्त आता ह्या सर्वेच्या पर्यंत जे निवडून ठेवलं होतं तर त्याला सिंचनातलं जे काय पन्नास लाख रुपये साठ लाख रुपये सर्वेसाठी घ्यायचे आपण टेक्निकल त्याचा फिजिबिलिटी अहवाल आपण डिपार्टमेंट कडनं करून घेतला असतो आणि अधिकृतपणे ज्यावेळेस आपल्याला त्याचा सुधारित प्रशासकीय मान्यतेमध्ये खरंच समावेश करायचा त्यावेळेस तुम्हाला अधिकृतपणे त्याचे सर्वेचं केंद्र काढून घ्यावं लागतं आणि ते सर्वेचं केंद्र काढून नेण्यापर्यंत आपण ते ठेवलं होतं त्याच्यावरती आज नुसत्या गप्पाचं ऐकतोय मी मिटिंग झाली आणि कोकणीचं फायनल झालं म्हणून पण मला नाही वाटत की त्यातलं म्हणजे व्यवस्थितपणे कायदेशीररित्या त्याच्यामध्ये वरती मांडणी केल्याशिवाय त्यातून मार्ग निघाला असं मला स्वतःला वाटत नाही त्याही दृष्टीनं आपल्याला भविष्यकाळामध्ये त्या ठिकाणी प्रयत्न करावा लागणार आहे मी या निमित्तानं जास्त बोलणार नाही उद्याची निवडणूक आपण राष्ट्रवादीवरती उभारतोय एक काय कार्यकर्ते मत आहेत की युत्या आघाड्या कराव्या पण युत्या आघाड्या करत असताना आपली भूमिका पहिलीही कधी अशी नाही की बाबा कार्यकर्त्याला पद मिळाले नाही पाहिजेत किंवा अशी नाही आहेत म्हणजे शेवटी मी या ठिकाणी नेता म्हणून काम करत असताना माझ्याबरोबर चार कार्यकर्ते मोठे झाले तरच मी सुद्धा स्थिर या ठिकाणी होणार आहे त्या दृष्टीनं सातत्यानं माझे समन्वयाची भूमिका आतापर्यंत राहिली पण तरी सुद्धा तुम्ही वातावरण बघितलं असेल की शेवटी कसं होतं की जो स्ट्रॉंग स्ट्रॉंग माणूस असतो किंवा जो बऱ्यापैकी ताकदवान असतो त्याच्या विरोधातच ही अशी कोंडाळी गोळा होत होती आणि मग ती कमी ताकदीची दहा जण गोळा करून ह्याला ह्याच्या पायात पाया पण पाया पडता येते अशा पद्धतीचं वातावरण तयार होत असतं आणि त्याला सुद्धा काही कालापर्यंत मर्यादा राहते त्यामुळे माझी कार्यकर्त्याला विनंती राहील की आज आपण जरी एकट्या लढायला गेलो तरी आपल्यात सुद्धा कार्यकर्त्यांची सगळ्या गटामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक ठिकाणी उमेदवारी इच्छुक उमेदवारांची संख्या भरपूर आहे इथंच ह्या सुद्धा गट आपण बघितलं तर वरती जिल्हा परिषदेसाठी आबानी मागितलेलंच नाही अजून पण साधारण चर्चेत आबाचं मत आहे की बाबा उद्या पार्टीला जर गरज असेल तर माझी लढायची तयारी आहे यांचं राजेंच मत आहे की बाबा आपण समन्वयानं करू म्हणजे वरच्या उमेदवारीसाठी हे दोघ पण तसे लढायला ठामपणे कुठल्याही म्हणजे युती आघाडी न करता यांची दोघांपैकी कोणाची लढायची तयारी तसं खाली बघितलं पंचायत समितीला तर गावगाव आपल्याकडे उमेदवार आहेत पलीकडच्याही कितूर गणामध्ये पण गावगाव जवळ उमेदवार आपल्याला मिळणार आहेत उमेदवार या ठिकाणी प्रत्येक गणामध्ये आपल्याकडं गणात असू द्या जिल्हा परिषदेला असू द्या मोठ्या प्रमाणामध्ये मागणी तरीसुद्धा माझी आपल्या सगळ्यांना इच्छुक सगळ्या उमेदवारांना विनंती राहील की बाबा आपण सगळे फॉर्म देऊन भरून ठेवू ज्याला कोणाला इच्छुक म्हणून फॉर्म भरून ठेवायचं असेल त्यांनी दिंदाज ठेवा म्हणून मी त्या दिवशी यांना बरं पावला सगळ्यांना सांगा म्हणले की कुणी जरी आपल्याकडं तुम्हाला फोन केला की बाबा मला फॉर्म भरायचा आहे तर ज्याला भरायचं असेल त्याला भरू द्या आपण पुन्हा फॉर्म भरल्यानंतर मध्ये आपल्याला पिरियड आहे भरतो मला वाटतं वीस एकवीस तारखेपर्यंत एकवीस ते सत्तावीस पिरियड आहे पण आपल्याला पक्षावरती असल्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे एकवीस पर्यंत किंवा बावीस पर्यंत आपल्याला फायनल करावं मिळते आणि त्या दृष्टीनं मग आपण बसून गावगावच्या त्या त्या गणाच्या उमेदवार फायनल करत असताना त्या गावातल्या प्रमुख कार्यकर्त्याला आपण विचार विनिमय करू त्यांच्याकडनंही कर आपण सजेशन घेऊ आणि त्यातून सगळ्याला व्यवस्थितपणे मान्य होतील अशा पद्धतीनं त्या सगळ्या उमेदवारा काढून आणि उद्याची येणारी निवडणूक तुम्ही सगळीजणं मंडळी ज्या पद्धतीनं मी बघतोय की पराभव होऊन सुद्धा तुम्ही खचून गेलेला नाही आहे किंवा उद्या ह्याला आपल्या कारखान्याला जरी आपलं पराभव झाला तरी सुद्धा तुम्ही कुठल्याही प्रकारची त्यामध्ये ही न भीती न बाळगता व्यवस्थितपणे गटामध्ये राहून आपापल्या भूमिका त्या ठिकाणी घेत आहात आणि त्यामुळं उद्याच्या निवडणुकीला सुद्धा आपल्या सगळ्याच्या प्रयत्नातून आणि मला वाटतंय की आपण कारखान्याला ज्यावेळेस बघितलं पाच पाच जण एकत्र आले तरी सुद्धा त्रेचाळीस टक्के मतं आपल्याला त्या ठिकाणी पडले आणि आत्ता सुद्धा जे वातावरण त्याच पद्धतीचं जर असेल तर आपल्याला सुट्ट निवडून सुद्धा कुठल्याही प्रकारच्या अडचण येईल असं मला वाटत नाही कारण हे पाच गट आता काय एकत्र एका जागेला जिल्हा परिषदेला राहतील असं मला स्वतःला वाटत नाही कारण यातला एखादा जरी गट कुठंतरी गेला आणि दुसरं महत्वाचं आपण चिन्हावरती निवडणूक लढवतोय पक्षाची दहा दोन पाच टक्के मतं याच्यामध्ये असणारच आहे तुम्ही सांगता हे राष्ट्रवादी काँग्रेसमधले दोन्ही पक्ष जरी मागच्या वेळेस वेगवेगळे साहेबांचा वेगळा झाला जिदाचा वेगळा झाला पण आज तशी तर त्या पद्धतीनं आपल्याला त्या पद्धतीनं आपल्याला सात आठ सात आठ साधारणतः टक्के तरी मताची पक्षीय पातळीवरती सात आठ सात आठ टक्के तरी मताचा त्या ठिकाणी आपल्याला प्लस मिळू शकेल असं मला स्वतःला वाटतंय कारण मागच्या निवडणुका आपण नुसत्या गटावरती लढलेलो आहे पक्षावरती आपण आता या निवडणुकाला लढतोय तर त्या दृष्टीनं आपण सगळेजण मिळून प्रयत्न करू शेवटी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्या गाव पातळीवरचे छोटे छोटे विषय असतील पण त्या दृष्टीनं हे महत्वाचे सत्ता राखीत म्हणजे तुम्ही बघितलं तु� असेल की मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना गावातले छोटे छोटे प्रश्न आपल्याला सोडवता येत होते कुकडीचा प्रश्न सुटणार नाही जिल्हा परिषदेच्या माध्यमात रिक्षाचा प्रश्न सुटणार नाही पण तुमच्या गावातल्या विषयाचा प्रश्न असू द्या बरक्या ओड्याचा प्रश्न असू द्या एखादं मंदिर सभा मंडप करायचा असू द्या शाळेची इमारत दुरुस्त करायचं असू द्या दवाखाना असू द्या ह्या सगळ्या गोष्टी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून गाव पातळीवरच्या आपल्याला सांडपाण्यापासून या सगळ्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करता येतील आणि त्या दृष्टीनं आपण सगळेजण मिळून उद्याची ही निवडणूक घड्याळाच्या चिन्हावरती आपण सगळ्या ताकदीनिशी या ठिकाणी आपण लढू उमेदवारा फायनल झाल्यानंतर उमेदवारा फायनल झाल्यानंतर जो उमेदवार देईल ते सगळ्यांनीच माझी सगळ्यांना विनंती राहील की बाबा याला पार्टीच म्हणून काम करायचं शेवटी पार्टी मोठी झाली की आपोआप कुठं ना कुठं कुठं ना कुठं त्या त्या कार्यकर्त्याला सुद्धा भविष्यकाळामध्ये संधी मिळत राहते पण पहिल्यांदा पार्टी तरी टिकवणं महत्वाचं आहे आपल्याला आणि त्या दृष्टीनं माझी विनंती राहील की उद्याच्या पार या निवडणुकीमध्ये एकदा आपले उमेदवार फायनल झाले ते सगळ्यांनीच मिळून अतिशय चांगल्या पद्धतीनं ही निवडणूक पार पाडावी एवढंच आपल्याला या निमित्तानं बोलतो आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो गिरंज वकिलाने अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मेळाव्याची सोय केली त्याबद्दल वकील साहेबांचंही मनपूर्वक आपल्या सगळ्याच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि मी माझी राजा घेतो जय हिंद जय